नमस्कार, मी Rahul mane आणि मी आज तुमच्या समोर उभा आहे. तुमचे पिण्याचे पाणी कुठून येते ते तुम्हाला दाखवतो आणि पाण्याचा पाईप कसा गेलाय ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, 1980 मध्ये हा पिण्याचा पाणीचा पाईप मोठावाला महानगरपालिकेने इथून टाकला होता. हा पाईप सरळ रमाबाई कॉलनीपर्यंत जातो आणि ह्याच पाईपाला जॉईन करून सगळ्यांच्या घरात नळाचे पाणी गेले आहे. पावसाच्या घाणीमध्ये हे पाणी आणि नळाचं पाणी दोन्ही एकत्र होऊन तुमच्या घरात येतं. हा कचरा कोणत्या रहिवाशांचा नाही, 10% रहिवाशांचा कचरा असेल, पण ह्या पुढेच एक कनेक्ट झालेला नाळा आहे. ह्या पट्ट्यामध्ये, हा जो तुम्ही पट्टा बघता आहे, या पट्ट्यामध्ये कोणत्याही प्रकारचे रहिवासी नाही राहत. या पट्ट्यामध्ये राहतात बारवाले, गारमेंट्सवाले आणि त्या दुसऱ्या प्रकारचे दुकानवाले. हे या नाळ्यामध्ये पूर्ण यांचा कचरा डंप करून टाकतात. बाटल्या आहेत, कपडे आहेत, थर्माकोल्स आहेत. हा कचरा इथे टाकून, वारंवार टाकून हा नाळा जाम करतात आणि ह्या पुढेच नागरिक राहतात, रहिवासी राहतात, त्यांचा नाळा जाम होतो आणि सगळे लोक महानगरपालिका त्यांना सूचना देते की तुम्ही नाळा साफ करत नाही, तुम्ही कचरा टाकताय. म्हणून आज नागरिकांकडनं आम्ही हे 50 अर्ज साईन करून महानगरपालिकेला देणार आहोत, यासाठी की तुम्ही त्वरित या नाळ्यांची सफाई करून घ्यावी.